कायदेशीर कारवाई, कायदेशीर मदत मिळू नये म्हणून बांगलादेश सरकारने प्रयत्न केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मोहम्मद युनुस मुर्दाबाद, मुर्दाबाद. आज 10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिन. छोट्या छोट्या घटनांमध्ये पूर्ण विश्वभर मानवाधिकाराच्या नावाने गळा काढणाऱ्या सेव्ह लेबनान, सेव्ह गाझा किंवा कुठेही थोडीशी घटना घडली तर गळा काढणाऱ्या मानवाधिकार संघटना आज गप्प आहे. तसेच आपल्या देशातही तथाकथित सेक्युलर मीडिया आज गप्प आहे. बांगलादेशमध्ये असलेला 3%, 3 ते 4% असलेला जो फाळणीच्या वेळेस 30% असलेला हिंदू, जैन आणि बौद्ध समाज घटत घटत तिथल्या अन्याय अत्याचारांना कंटाळून भारतात आला आणि थोड्या संख्येने असलेला हिंदू समाज, बौद्ध समाज हा तिथून बाहेर काढून नेण्यासाठी एका अर्थाने जिहाद्यांनी जे षडयंत्र रचलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसेच जागतिक मानवाधिकार संघटना, संयुक्त राष्ट्र परिषद यांचाही गप्प बसून मूग गिळून बसताय, त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो. आज देशभर संत महंत यांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय स्तरावर सर्व तालुका स्तर, जिल्हा पातळीवरील कलेक्टर ऑफिस येथे एक मोठं आंदोलन सुरू आहे. त्याचा भाग म्हणून आपण आज येथे जमलो आहोत. जी काय आजची परिस्थिती बांगलादेशामध्ये आहे त्याची मांडणी आपल्या समोर.
आपल्याला सर्वांना माहिती आहे, समर्थ हिंदू समर्थ भारत, संघटित हिंदू समर्थ भारत, हिंदू बटा देश बटा. जसा जसा हिंदू आपसात भांडत राहिला, वाद घालत राहिला, तसा तसा तो तुटत राहिला. आपल्या अंतर्गत जातीभेदामध्ये, कलहामध्ये तो वागत राहिला, त्याचं वर्तन तसं होत गेलं, तसा तसा तो तुटत गेला. जर आज मानवाधिकार दिन आपण सगळ्या जगभरामध्ये जग साजरा करत आहे, तर युनोला आपल्याला सांगायचं आहे की हा मानवाधिकार दिन कसा साजरा होत आहे. तर बघा, बांगलादेशमध्ये, पाकिस्तानमध्ये जे हिंदूंची संख्या होती, एक छोटं उदाहरण सांगतो. पाकिस्तानचे पहिले कायदा मंत्री हे दलित होते. तपासल्यावर लक्षात येईल, त्यांना पळून यावं लागलं अक्षरशः. 1965 साली ते भारतात त्यांचा मृत्यू झाला. पण ज्यावेळेस ते कायदा मंत्री तिथे होते, त्यावेळेस त्यांना असं वाटलं की आपण सेक्युलर आहोत, धर्मनिरपेक्ष आहोत, आपण कम्युनिस्ट आहोत, आपल्याला काही होणार नाही. पण ते म्हणे, नाही, तुम्ही हिंदूच आहात, तुम्ही कम्युनिस्ट नाहीये, तुम्ही सेक्युलर नाहीये, तुम्ही हिंदू आहात. आणि अक्षरशः कायदा मंत्र्याला पाकिस्तानमधनं पळून यावं लागलं.